जगातील सर्वात लठ्ठ महिला इमान अहमद हिच्या बॅरिएट्रिक सर्जरीबद्दलच्या अडचणी काहीही केल्या संपत नाहीयेत. तिला इजिप्तची राजधानी कैरोतून भारतामध्ये आणण्यासाठी एकतर कोणी तयार होत नाहीये, तर दुसरीकडे आता तिच्या ऑपरेशनसाठी तयार करण्यात आलेल्या स्पेशल वॉर्डला मुंबई महानगरपालिकेनं परवानगी नाकारली आहे. मुंबईतल्या चर्नी रोडच्या सैफी हॉस्पिटलमध्ये तिच्यावर खरं तर तिचं ऑपरेशन होणार होतं. प्रसिद्ध बॅरिएट्रिक सर्जन मुजल लकडावाला हे तिच्यावर शस्त्रक्रिया करणार होते. तिच्यासाठी सैफी हॉस्पिटलच्या तळमजल्यावर 3000 स्क्वेअर फुटांचा स्पेशल वॉर्डही तयार करण्यात आला होता. त्याचं काम हॉस्पिटलनं सुरू केलं होतं. तिथे ICU सारखी सर्व व्यवस्था करण्यात येणार होती, पण त्याला BMCनं आता परवानगी नाकारली. परवानगी न घेता हे बांधकाम करण्यात येत होतं, पण यापुढे ही परवानगी देता येणार नाही असं मुंबई महानगरपालिकेनं स्पष्ट केलंय. हॉस्पिटलसाठी ज्यांनी ही जागा दिली त्यांनी सुद्धा अशा बांधकामाला विरोध केलाय, अशी माहिती सूत्रांकडून समजतीये.